दोघीही बोलत बोलत आले, म्हणतात एकमेकाला, चला भोजनाची वेळ झाली, सर्व मंडळी भोजन करून आता निघाली. पाहतात तरी एकमेकाला म्हणतात, अरे अरे हे कोण आहे, कोण आहे, पागल तर नाही, कुठून आला असावा, कोण आहे? अरे नाही नाही, बघा त्यांचं रूप पहा, काय ओजस्वी तेजस्वी आहे. पहा त्यांचं मुखकमल. बोलावं, अरे वाऱ्याला कुठं बिराड असतं का, वाऱ्याला कुठं बिराड असतं का? काय उच्च कोटीची भाषा आहे महाराज. वारा जसा एका ठिकाणावरती थांबू शकत नाही, तसा हा साधूही एका ठिकाणी थांबू शकत नाही. म्हणजे वारा सर्वत्र भ्रमण करतोय, तसा हा अवलिया साधू आहे. त्या ठिकाणी सर्व पाहतात आणि म्हणतात, अरे मला असं वाटते ते उच्छिष्ट खातात ना, त्याच्यापेक्षा आपण काय करू, त्यांना भोजन नेऊन देऊ. मग काय, बंकटलालजी म्हणतात, चला भोजन देऊ त्यांना. आणि मग दामोदर पंत गेले आणि दामोदर पंत कुलकर्णींनी सुंदर असं पात्र आणलं भरलेलं, वरण भात भाजी पोळी, ती पंच पकवान भरलेलं पात्र आणलं आणि महाराजांना म्हणतात, महाराज भोजन करावे, महाराज आपण भोजन करावे. आणि मग काय, त्यांना उठवावं आणि त्यांना महाराज आसनावरती बसवावं. पंचपक्वानाचं भोजन महाराजांच्या पुढे दिल्या गेलं. महाराजांनी ते भोजन पाहिलं, ते पात्र आणि त्या पात्रावरचे सर्व पदार्थ एकत्र केले. महाराज सर्व पदार्थ एकत्र कालवली. कढी भात भाजी पापड भजी काय काय होतं, गुलाबजामुन रसगुल्ले सगळं एकत्र केलं. हे पाहायला लागले. म्हणतात महाराज ते घेतलं आणि आपल्या मुखात भरलं. महाराज अन्न ब्रह्मेती ऐसी उक्ती. महाराज खायला लागले, सर्व नेत्रांनी पाहतात आणि नेत्राची तृप्ती करतात. महाराज कोण अवलिया असावा, कोण साधू असावा, कोण महात्मा असावा, पण काही तेज लौकिक दिसल्या कारणाने सर्व म्हणतात हा कोणी सामान्य नाही. समुद्र नदी पैगा पाषाण म्हणून लिंगा, नदी समुद्र नवी पैगा नदी समुद्र नवे पैगा, पाषाण म्हणून लिंगा, संत नव्हती जगा माणसा त्यासारखे. संत नव्हती त्या जगा माणसासारखे. एकदम तरुण अवस्थेमध्ये हा अवलिवा सर्वांच्या दृष्टीस पडला महाराज. रामाची आम्ही रामनवमी करतो, आहे की नाही? आरमोरी या शहरामध्ये मोठमोठ्या वक्त्यांची त्या दिवशी नेत्यांची भाषणं झाली. त्यांनी सांगितलं, आमचं आरमोरी शहर कसं आहे. या आरमोरीमध्ये राम मंदिर आहे आणि या राम मंदिरामध्ये रामनवमी साजरी केली जाते, बरोबर? त्यानंतर भागवत होतंय. या भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण चंद्राची जन्माष्टमी साजरी केली जाते, बरोबर? त्यानंतर शंकराची म्हटलं तर काय पर्व काय?